कोल्हापुरातील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर गोकुळ शिरगाव पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस ठाणे हद्दीत बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील गोपनीय यंत्रणा सक्रिय झाली होती. शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील गोपनीय अंमलदार इजाज महम्मद शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की दत्तात्रय कृष्णात पाटील, राहणार वाकी वसाहत, सांगाव कसबा, तालुका कागल हा इसम डायमंड हॉटेल पंचतारांकित औद्योगिक वसाहत परिसरात त्याच्या सिल्वर रंगाच्या कारमधून पिस्तूलसारखं हत्यार घेऊन फिरतोय. या माहितीच्या आधारावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील तपास पथकानं डायमंड हॉटेलजवळ सापळा रचून छापा टाकला. दुपारी एकच्या सुमारास अहिल्यानगर लगत सांगाव तालुका कागलकडे जाणाऱ्या रोडवर आरोपी दत्तात्रय कृष्णात पाटील हा त्याच्या ताब्यातील कार क्रमांक एम एच शून्य तीन बी जे अठ्ठावीस त्र्याण्णव घेऊन आला असता त्याला थांबवून कारची पाहणी करण्यात आली. तपासणी दरम्यान त्याच्या कारमध्ये विनापरवाना बाळगलेली एक स्टील बॉडी असलेली गावठी पिस्टल आणि सोबत एक जिवंत राऊंड आढळलं. पोलिसांनी या इसमाकडून एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये पन्नास हजार रुपये किमतीचे एक स्टील बॉडी असलेलं गावठी पिस्टल व सोबत एक सोबत एक जिवंत राऊंड, दोन लाख रुपये किमतीची वॉक्सवॅगन पोलो कंपनीची सिल्वर रंगाची कार कार या आरोपीस ताब्यात घेऊन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक शहर विभाग धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर विभाग सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळ शिरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक T J Magdum, H N Badole, Nitesh Kamble, Sandesh Kamble, Sandesh Pawar, Ananda Bhoite या तपास पथकाने केली. गोपनीय अधिकारी इजाज शेख यांची या तपासात महत्त्वाची कामगिरी बजावली. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस प्रशासनाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.